गाडी आली पाहिजे.
विंजोरची महत्वपूर्ण गाडी पळते बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे पोंड्याची वाडीकरांचा बावरे, बावऱ्यासोबत बघा सरदार शेठ कांबरीकरांचा विठ्ठल आहे. तिकडे सुंदर गाडी पळते. आठी टणीची लढत इकडे नागे, नाग्यासोबत बघा पळते लढत.
लढत चालू आले आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली बघा.
डावी साईड
पूर्वी सरदार शेठ कांबरे यांचा विठ्ठल पळाला, विठ्ठल सोबत पळाला पोंड्याची वाडीकरांचा बावऱ्या मनोहर शेठ भरा पोंड्याची वाडी यांचा बावऱ्या.
सरदारजी कांबळे बार्डी यांचा विठ्ठल बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आहे. धन्यवाद.
आणि खुश खबर बघा पुन्हा एकदा आमच्या विंदोला नावतांच्या वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सवले साईड डावी दोन मधले अकरा हजार रोख होते, त्यांना या ठिकाणी जोर धरले. आणि गावदी प्रसन्न द्रोण अमित भोर दावडे त्यांना या ठिकाणी जोर धरले. आणि गावदी प्रसन्न द्रोण अमित शेठ भोर दावडे बिंदोरची प्रेक्षणीय गाडी पुन्हा एकदा मैदानात जमले बघा. ही गाडी लिहून घ्या.